ती अन्यायग्रस्त महिलांसाठी धावून जाणारी मैत्रीण अधिक भावते की आत्ता जो विधान परिषदेमध्ये क्लास चालवताना हेडमास्तर म्हणून तुम्ही काम करता ते रूप अधिक भावते?
मुळातली मी डॉक्टर आहे आणि त्याच्यामुळे आपला जो समोर आलेला व्यक्ती आहे त्याला काय त्रास होतोय आणि काय केलं तर त्याला बरं वाटेल हे बघण्याचा माझा हेतू आहे.
त्या पदावर असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती आणि समोर बसलेल्या विधान परिषद सदस्य या दोन्ही पदांमधला फरक काय?
विधान परिषद सदस्य म्हणून मी काम करत होते तर मी फार एक मुक्त पक्षी होते <laughs> असं म्हणता येईल. एक तर मी सांगेन की माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची माझी भेट माननीय उद्धव साहेबांनी घडवून दिली. मुस्लिम महिलांच्या प्रश्नावरती बरीचशी मवाळ किंवा मुस्लिम महिलांच्यावर अन्याय करणारी भूमिका ही बऱ्याचशा सेक्युलर यांनी घेतलेली आहे. आपण असे खडबडीत रस्त्यावरून चाललोय, त्याच्यामुळे सीट बेल्ट बांधून सारखं सावध राहायला लागतं आणि जिथे गरज असेल तिथे हस्तक्षेप करावाच लागतो. आनंद दिघे ठाण्याला होते तर त्यावेळेला सुद्धा पहिल्यांदा माझा प्रवेश झाल्यावर मला कोणी बोलावलं असेल तर ठाण्यात मला निमंत्रण गेलं आणि ठाण्यात टेंभी नाक्याला स्वतः दिघे साहेब गाडी घेऊन आले होते. की सगळ्यांनी आता वारं ओळखलेलं आहे की महिला मतदारांना नाराज करून आपली सत्ता टिकवता येणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनी जो चमत्कार आत्ताच्या निवडणुकीमध्ये दाखवला, याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रुत मिसळले होते. त्यामुळे शिवसैनिकांची जी स्वप्न होती ती स्वप्न घेऊन प्रत्येक ठिकाणी मी संघर्ष केला आणि त्याच्यामध्ये पटले न जगाशी माझे, साऱ्यांना नडलो आहे, मजलाच अचंबा आहे, मी कैसा घडलो आहे. भूखंड माफी.